बातमी येते थेट देशाच्या राजकारणातून. इंडिया आघाडी देणार नरेंद्र मोदी यांच्या भाजपाला धक्का. देशात सरकार बदल होण्याचे वाहतंय वारं. काँग्रेस आघाडी आणि राहुल गांधी यांनी देशात नेमकं पुढे काय राजकारण होणार आहे याचे संकेतच दिले आहेत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया की नेमकं काय झालंय देशाच्या राजकारणातून ही महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर पुरावे देऊन ताशेरे असे काही ओढले आहेत की निवडणूक आयोगाची देशाच्या प्रत्येक शहरात गावात नाचक्की होत चालली आहे. EVMवरून अगोदरच विरोधकांना शंका होती, त्यातच राहुल गांधींनी असं परिपूर्ण अभ्यास करून जो काही 200 मीडिया प्रतिनिधींसमोर निवडणूक आयोगाचा जो काही खुलासा केला आणि पर्दाफाश केला आहे, त्यामुळे निवडणूक आयोग पूर्ण हादरलेला आहे. प्रत्येक 3 ते 4 दिवसांनी निवडणूक आयोगाचे अधिकारी जी पत्रकार परिषद घेऊन स्वतःची बाजू मांडत आहेत, मात्र निवडणूक आयोगाच्या या बाजू मांडण्यापुढे काहीच जात नाही. परंतु राहुल गांधींना देशाच्या कानाकोपऱ्यातून चांगलाच पाठिंबा मिळत आहे. त्यातच आता देशाच्या अनेक भागात निवडणुकासुद्धा आहेत. 2 ते 3 राज्याच्या असलेल्या या निवडणुकीमध्ये भाजपा सध्या बॅकफूटवर गेल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. तसेच राहुल गांधी यांनी असा काही जोरदार कमबॅक केला आहे की नरेंद्र मोदी, अमित शाह सध्या चिंतेत दिसत आहेत. राहुल गांधीची इमेज खराब करायला करोडो रुपये घालवले, परंतु आता तेच राहुल गांधी, अमित शाह आणि मोदी यांच्या विरोधात असे काही उभे ठाकले आहेत की भाजपाला काय करावं हे सुचत नाही. त्यातच आता बिहारच्या निवडणुका ज्या काही दिवसांनी आल्या आहेत, त्यामध्ये नितीश कुमार यांच्या पाठिंब्यावर केंद्र सरकार असताना नितीश कुमार आणि भाजपामध्ये युद्धच परिस्थिती निर्माण झाल्याची स्थिती निर्माण झालेली आहे. कारण नितीश कुमार यांना चांगलं माहिती आहे की भाजपा ही कोणाचीच नाही, मित्र पक्षाच्या पाठीमागे त्यांचा पक्ष संपवणं हे भाजपाचंच काम आहे. त्यामुळे नितीश कुमार हे सध्या सावधान भूमिकेत दिसत आहे आणि ते भाजपाचा कधीही पाठिंबा काढून देशाच्या राजकारणात उलथापालथ माजवू शकतात. त्यासोबतच भाजपाचं जे सरकार आहे त्याचं महत्त्वाचं दुसरं चाक म्हणजे नितीश कुमारांनंतर चंद्रबाबू नायडू. चंद्रबाबू नायडू हे सुद्धा राहुल गांधी यांच्या संपर्कात असल्याची महत्त्वाची माहिती कालपासूनच मीडियावर पसरत आहे. त्यामुळे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जर पाठिंबा काढला तर अगदी 10 मिनिटाच्या आत नितीश कुमार आणि अगदी काही वेळातच हे सरकार पडेल आणि पुन्हा एकदा इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होईल यात काही शंका नाही. त्यामुळेच आता भाजपा आणि जे काही त्यांचे नेते आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे. कारण जर सरकारमधून सत्ता बदल झाला तर भाजपाच्या नेत्यांना तुरुंगात जाण्याशिवाय पर्याय नाही असं चित्र तरी सध्या दिसत आहे. त्यामुळेच आता राहुल गांधी यांच्या संपर्कात असलेले नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या जोरावर जर सरकार स्थापन होण्याची चिन्ह जवळजवळ ही चांगली शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता या पुढील 15 ते 20 दिवसाच्या काळात देशाचं राजकारण कसं काय बदलेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंडिया आघाडी ही आता सध्या 280च्या आसपास आहे व भाजपाचं मताधिक्य ते कमी होत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात काँग्रेसचं सरकार देशाच्या राजकारणात दिसेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.